आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा तालुक्यातील अजमेर सौदाना शिवारात गुरुवारी पहाटेच्या सुमारास अचानक लागलेल्या भीषण आगीत जंगलू बुधा माळी यांचे राहते घर जळून खाक झाले. त्यात त्यांचा संपूर्ण संसार जळून राख झाला असून याबाबत माहिती मिळताच आमदार दिलीप बोरसे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. यावेळी आमदार दिलीप बोरसे यांनी बाधित कुटुंबियांचे सांत्वन करून धीर देताना स्वतः रोख रक्कम मदत म्हणून सुपूर्त केली. अजमेर सौदाना शिवारात चौगा बर्डीपासून हाकेच्या अंतरावर माळी हे वास्तव्याला आहेत. गुरुवारी पहाटेच्या सुमारास अचानक त्यांच्या राहत्या घरास आग लागल्याचे लक्षात आले. यावेळी घरात त्यांचे वयोवृद्ध आई वडील व दोन लहान मुले झोपलेली होती, परंतु त्यांनी प्रसंगावधान राखत जीवावर उदारोत या चौघांना पेटत्या आगीतून घराबाहेर काढले. यामुळे सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी क्षणार्ध आगीने रौद्ररूप धारण केले. त्यामुळे घरातील सर्व अन्नधान्य, कपडे, भांडे, कागदपत्र व इतर चीज वस्तू जळून राख झाल्या. आजूबाजूच्या ग्रामस्थांनी तात्काळ धाव घेऊन आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न केले. याबाबत माहिती मिळताच आमदार दिलीप बोरसे यांनी सकाळी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट दिली. यावेळी आमदार बोरसे यांनी बाधित कुटुंबियांचे सांत्वन करून धीर दिला, तसेच स्वतः रोख रक्कम देऊन त्यांच्या संसारासाठी हातभार लावला. यावेळी आमदार बोरसे यांनी तहसीलदार कैलास चावडे यांच्याशी संपर्क साधून सदर घटनेचा तात्काळ पंचनामा करून तातडीची मदत म्हणून अन्नधान्यांचा पुरवठा करण्याची सूचना केली. तसेच कुटुंबास लवकरात लवकर शासकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रस्ताव करण्यासही सांगितले. त्यानुसार घटनेचा पंचनामा करण्यात आला. आमदार बोरसे यांनी आपत्ती काळात बाधित कुटुंबाला दिलासा दिल्याने याबाबत बाधित कुटुंबियांसह ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. संबंधित घटनास्थळ हे सटाणा शहरापासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर आहे. आगीबाबत नगरपालिकेच्या अग्निशामक विभागास माहिती देण्यात आली, परंतु पूर्ण आग विझून गेल्यानंतरही अग्निशामक वाहन घटनास्थळी पोहोचले नाही. त्यामुळे साहजिकच हे अग्निशामक वाहन घटनास्थळी का पोहोचले नाही याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.